माकपचे शाखा सदस्य ते जिल्हा सचिव अशी कॉम्रेड युसुफ मेजर यांची वाटचाल प्रेरणादायी ठरते. पाहूया या संदर्भात एक विशेष वृत्तांत.
शोषणविरहित, जात धर्मविरहित समाज आणि जगाला मानवमुक्तीकडे घेऊन जाणारी, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा नैसर्गिक अधिकार मिळवून देणारी साम्यवादी विचारधारा म्हणजे मार्क्सवाद. मार्क्सवाद म्हणजे सर्वसंग परित्यागाची अग्निपरीक्षा, जनतेच्या हितापुढे स्वतःचं हित गौण मानून आजन्म समर्पित आयुष्य जगण्याची प्रतिज्ञा होय. अशी प्रतिज्ञा घेऊन सर्वहारा वर्ग लढाईत स्वतःला झोकून देऊन चळवळीत निरंतर कार्यरत असलेले कॉम्रेड मोहम्मद युसुफ मोहम्मद हनीफ शेख उर्फ मेजर यांची नुकतीच भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या 24व्या जिल्हा अधिवेशनात जिल्हा समिती सचिवपदी निवड झाली. ही निवड पक्षाचे पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे, ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि मावळते जिल्हा सचिव ॲडव्होकेट M.A. Shaikh यांच्या उपस्थितीत झाली. राजकारणातील मुलूक मैदानी तोप ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर राजकीय निवृत्ती जाहीर केल्यावर पक्षाची विचारधारा, चळवळ अधिक ताकदीनं सकसपणे जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याकरता नेतृत्वाची धुरा पुढील पिढीला अर्थातच सोलापूर जिल्हा समितीकडे सुपूर्द केली. सोलापूर जिल्हा समितीचे जिल्हा सचिव तथा सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट M.A. Shaikh यांनी आपल्या यशस्वी कारकिर्दीनंतर जिल्हा सचिव पदाची जबाबदारी कॉम्रेड YUSUF SHAIKH MAJOR यांच्याकडे जिल्हा समितीच्या वतीनं सोपवली. कॉम्रेड युसुफ मोहम्मद हनीफ शेख उर्फ मेजर हे 1992 साली भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघ अर्थातच DYFIच्या चळवळीतून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडे आकर्षित झाले. 1995 साली कॉम्रेड आडम मास्तर यांच्या निवडणुकीत दखलपात्र कामगिरी केली. त्यानंतर 2001 साली वर्ग संघर्षाच्या लढ्यात सक्रिय झाले. त्यांचा आंदोलनातील आक्रमक पवित्रा आणि योगदानाची दखल घेऊन सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या जिल्हा समितीवर निवड करण्यात आली. आज ते सीटूचे राज्य उपाध्यक्षपदी कार्यरत आहेत. पंतप्रधान आवास योजना अंतर्गत सोलापूरच्या माळरानावर जगातील सर्वात मोठा 30,000 असंघटित कामगारांचा महत्त्वाकांक्षी पथदर्शी एकात्मिक गृहनिर्माण प्रकल्प रेनगर उभारण्यात आला. या प्रकल्पाचे सचिव म्हणून अत्यंत महत्त्वाची जबाबदारी पाहायला मिळते. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अनेक खटले, पोलिसांचा लाठीमार, सत्ताधाऱ्यांची दडपशाही, तुरुंगवासही भोगला. जनतेसाठी लढताना शासनकर्त्यांनी दिलेली ही एक प्रकारची पदकेच आहेत असा क्रांतिकारी बाणा ते जपतात. वास्तविक पाहता देशसेवा करणाऱ्या जवानाला लाल बावट्याची ओढ लागली आणि मार्क्सवादी झाला. जनतेची सेवा ही सुद्धा देशसेवा मानून रस्त्यावरच्या लढाईत उतरले. आपली सुविद्य पत्नी शमशाद या एक शिक्षिका असून मुलगी मिसबा या बायोटेक तर दुसरी मुलगी सानिया या BSc B.Ed आहेत.
मुलगा उमेद उल्ला याचे बीटेक झालेलं आहे. अशी कौटुंबिक पार्श्वभूमी असून मेजर यांच्या कार्याला परिवाराचा भक्कम पाठिंबा आहे. साधी राहणी, मितभाषी, संघटन कौशल्य, संयमी स्वभाव, शिस्त, सहकार्याची भावना, शिष्टाई आणि नेतृत्व गुण असलेले मेजर यांच्यावर आता सोलापूरच्या बदलत्या राजकारणात माकपचं राजकीय वजन आणि जनाधार वाढवण्याचं आणि लढे अधिक तीव्र करण्याचं आव्हान उभं आहे. ते या परीक्षेत यशस्वी होतील त्यासाठी सर्व पक्ष, कार्यकर्ते, जनता खंबीर साथ देईल असा विश्वास ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि मार्गदर्शक ॲडव्होकेट M.A. Shaikh यांनी व्यक्त केला.
आता MS शेखकडनं युसुफ मेजर खरं म्हणलं तर ते मिलिटरीमध्ये 12 वर्ष काम केलेलं आहे. देशसेवा त्यांच्या रक्ताच्या कणाकणामध्ये भिडलेला आहे. असा माणूस पक्षाचा सेक्रेटरी झालेला आहे. मला अपेक्षा आहे या शहरातले यंत्रमाग कामगार, विडी कामगार, असंघटित कामगार, मध्यमवर्गीय, रेनगरचे सभासद, गोदूताईचे सभासद या सगळ्याला न्याय देणारं नेतृत्व म्हणून पक्षाने त्यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि भविष्यामध्ये जी पक्षाच्या इमारतीला धोका निर्माण झालेला आहे, एकूण या शहरामध्ये जात आणि धर्माचं जे घराघरामध्ये जे वातावरण तयार झालेलं आहे ते वातावरण कैक वर्षामध्ये कॉम्रेड युसुफ मेजरच्या नेतृत्वाखाली संपेल आणि भविष्यकाळामध्ये 2029ला परत एकदा CPMचा माणूस विधानसभेत गेल्याशिवाय राहणार नाही.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची एक रीत आहे की 3 टर्मपेक्षा जास्त कोणालाही त्या पदावर राहता येत नाही आणि त्या पद्धतीप्रमाणे जिल्हा सेक्रेटरी नूतन या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये निवडण्यात आलेलं आहे. कॉम्रेड युसुफ शेख मेजर हे काही पक्षासाठी नवीन नाही आहेत. ते ऑलरेडी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य कमिटीवर काम करतात आणि पक्षाची एकूण बांधणी कशी असते आणि त्याची व्यवस्था कशी केली पाहिजे याच्या संदर्भात त्यांना माहिती आहे. आणि पक्षामध्ये नूतन जे बदल झालेले आहेत ते असे आहेत, पक्षाचं नेतृत्व हे युवकांकडे गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये पुरेसं महिलांचं प्रमाण असलं पाहिजे आणि लोकाभिमुख पद्धतीनं काम केलं पाहिजे, अशी एक मास लाईन पक्षाने घेतलेली आहे. आणि गेली 3-4 टर्म आम्ही तो प्रयत्न करतो. यापुढेही तशाच पद्धतीनं कॉम्रेड युसुफ शेख मेजर त्यांना जो अनुभव आहे पक्षाच्या राज्य कमिटीचा ते घेऊन ते पुढं या पक्षाला घेऊन जातील आणि आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी निवडणुका होतील आणि आम्हाला अपेक्षा आहे की या वेळेला एक चांगली कामगिरी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष करेल.
माकपचे जिल्हा सचिव युसुफ मेजर यांनी तरुणाईचा विश्वास पक्षावर वाढावा यासाठी आपण प्रयत्न करणार असून आगामी महापालिका निवडणुकीत पक्षाची कामगिरी निश्चित उंचावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
की त्यांनी माझ्यासारख्या एक सामान्य कुटुंबात जन्माला आलेले मुलाला, ज्याचे वडील गिरणी कामगार असताना आणि गरिबीची हलाखीची गरिबी आपण बघितली या ठिकाणी, अशा एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला इतकी मोठी या ठिकाणी संधी उपलब्ध केली, त्याबद्दल मी पक्षाच्या सर्व कार्यकर्ते आणि पक्षांच्या नेत्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. गिरणी कामगार असताना मी बघायचं की गिरणी कामगाराचे प्रश्न कशा पद्धतीने असतात, कामगाराचे प्रश्न कसे असतात, वेळेवर पगार मिळत नसताना, ती घरची हालाकी असताना, आणि मला एक आवड निर्माण झाली की जर आपण राजकारणामध्ये जायचं असेल तर आपण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये जाऊया असा विचार केला. आणि त्यावेळी मी विद्यार्थी चळवळीमध्ये त्या ठिकाणी सहभागी झालो. 1997 साली मी विद्यार्थी DYFमध्ये सदस्य झालो आणि तेव्हापासून माझा हा प्रवास सुरू झाला. आणि DYFमध्ये आम्ही काम करत असताना युवकांना त्या ठिकाणी जुळवण्याचा प्रयत्न केला आणि हळूहळू माझ्या मनामध्ये या पक्षासंबंधी एक प्रेम निर्माण झाला आणि आकर्षण निर्माण झाला आणि मग आता या ठिकाणी इथेपर्यंत मी या ठिकाणी पोहोचलेला आहे. जनता आजसुद्धा आमच्या ऑफिसला निवडणूक झाली दुसऱ्या दिवसापासून आमच्या ऑफिसला भरपूर लोक या ठिकाणी येतात काम करा म्हणून, परंतु आम्ही कुठं कमी पडलो याचा आम्ही आत्मचिंतन करण्याचं आमचं काम सुरू आहे आणि ते भविष्यकाळामध्ये भरून काढण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. आणि लोकांची नेमकी भावना काय आहेत, भावना लोकांची समजून आणि त्यांची अडीअडचणी समजून त्याला कसं आपण लोकांना आपल्याकडं आकर्षित करता येईल त्याच्यासाठी नवीन जिल्हा कमिटी त्याला मार्गदर्शन करेल. आणि आम्ही एक नवीन धोरण या ठिकाणी काल आमच्या अधिवेशनात आम्ही ठरवलं आहे की जे आमची पक्षाची जो संख्या आहे हे येणाऱ्या 3 वर्षामध्ये आम्ही ती संख्या वाढवू.